नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आजची कमेंट जी आली आहे तुमच्या व्हिडिओवरची ती अशी आहे की सर, मी जेव्हाही सेक्शुअल ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा मी प्रोटेक्शन यूज करतो आणि त्याच्याने मला वाटतं की आनंद कमी होतो किंवा जे प्लेजर असतं ते कमी होतं. म्हणजे तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
नाही बघा, तुम्ही कोणत्या सर्कमस्टान्सेसमध्ये तुम्ही प्रोटेक्शन यूज करताय त्याला खूप महत्त्व असतं. केव्हा केव्हा ॲज अ Sexologist मी पण तुम्हाला ॲडवाईस करत असतो की जर तुम्हाला तुमची जर एक्स्ट्रा मॅरिटल काही रिलेशन असतील, जर तुम्ही कुठं बाहेर जात असाल आणि जर शारीरिक संबंध ठेवत असाल तर आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन ठेवण्याचा नेहमी सल्ला देतो, मजा येऊ का नाही येऊ. कारण की बरीच माझ्याकडे मंडळी जी येतात ते आता बँकॉक जातात, इकडे जातात, स्पाला जातात, तर त्यांना मी तिथं प्रोटेक्शन वापरायला नक्कीच सांगतो. पण जर एकच पार्टनर असेल किंवा आपली पत्नी असेल, तिच्याबरोबर जर तुम्हाला प्रोटेक्शन यूज करायचं असेल तर तेव्हा मी फक्त त्या सर्कमस्टान्समध्ये ॲडवाईस करतो. एक, जेव्हा तुम्हाला म्हणजे फर्टिलिटी नको आहे, मुलबाळ नको आहे, आणि दुसरी गोष्ट जेव्हा तुम्हाला वीर्यपतन जर म्हणजे Shigrapatan च्या समस्या असतील तर आम्ही तुम्हाला लॉंग लास्ट कंडम म्हणून तुम्हाला ॲडवाईस करतो. लॉंग लास्ट कंडममध्ये काय असतं की त्याच्यामध्ये लायडोकेन आणि झायलोकेन जेली असते. तो जर कंडम तुम्ही जर तुमच्या इंद्रियावर चढवला तर थोडासा प्रेस केलं तर त्याच्यातलं जे सोल्युशन असतं <clears throat> ते आपल्या इंद्रियाला लागून कुठं न कुठं आपल्या इंद्रियाच्या जे नर्व एंडिंग असतात त्यांना थोडं बधीर करतं आणि त्या बधिरतेमुळं जे तुमचं इंटरकोर्स 1 ते 2 मिनटं चालतं तर याच्यामुळं तुम्हाला इंटरकोर्स करताना एक 7 ते 8 मिनिटाचा वेळ भेटतो. पण प्रोटेक्शन वापरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कुठं विवाहबाह्य संबंध ठेवत असाल तर ओरल, ज्याला आपण ब्लो जॉब म्हणतो, ओरल सेक्स करताना पण तुम्हाला कंडम वापरणं गरजेचं असतं. आणि घरी पण जर तुम्हाला ओरल सेक्स करायचं असेल तर त्यासाठी आजकाल स्ट्रॉबेरी किंवा चॉकलेट फ्लेवर कंडम असतात, ते खास त्यासाठी ब्लो जॉब किंवा ओरल सेक्ससाठी बनलेले असतात. जर तुम्हाला ओरल करायचं असेल तर तुम्ही फ्लेवर कंडम यूज करू शकता, जेणेकरून तुमचे जर इंद्रियाचे जो घाण वास येतो तो तुमचा पार्टनरला आला नाही पाहिजे आणि तुमच्या पार्टनरला त्याच्यातून थोडंसं म्हणजे घाणीचा जर काही म्हणजे म्हणजे वास वगैरे आला तर तिचं त्या सेक्च्युअल ॲक्टमध्ये मूड ऑफ होऊ शकतो आणि जितकी तिची म्हणजे इन्व्हॉल्वमेंट पाहिजे तितकी तुम्हाला म्हणजे मिळणार नाही आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये अडथळा पण निर्माण होऊ शकतो. तर ब्लो जॉब करताना, ओरल सेक्स करताना किंवा बाहेर करताना तुम्हाला प्रोटेक्शन वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि थेरपी वाईज प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी तुम्हाला लॉंग लास्टसारखे किंवा एक्स्ट्रा टाईमसारखे कंडम वापरणं अत्यंत महत्त्वाचे आहे. आजकाल फिमेल कंडम पण आलेले आहे, ते पण फिमेल कंडम थोडे महाग असतात आणि ते लावायला थोडे किचकट असतात, म्हणून आम्ही जास्त ॲडवाईस करत नाही. तर फिमेल कंडम पण आले, त्याचा पण तुम्ही ॲज अ प्रोटेक्शन तुम्ही वापरू शकता.